कोंडाईबारी घाटात पिकअप वाहन व ट्रकमध्ये भीषण अपघात, दहा ते बारा प्रवासी जखमी. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात पिकअप वाहन व ट्रक यांच्यात अपघात. महामार्गावरील गतिरोधक वाहनांचे स्पीड कमी झाल्याने पिकअप वाहनाला मागून ट्रकने जोरदार धडक दिली. यात चालक व प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत, तर पिकअप वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका वारंवार होत असल्याने प्रवासी व वाहनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. कोंडाईबारी घाटात पायथ्याशी खामचौदर शिवारात महामार्गावरील गतिरोधकावर दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने येणाऱ्या पिकअप वाहन क्रमांक एम एच अठरा ए ए पस्तीस बहात्तर या गाडीच्या स्पीड कमी झाल्यावर मागून येणारे ट्रक वाहन क्रमांक टी एस बारा you C zero सहा झिरो चार या वाहनाच्या धडकेने पिकअप वाहनाचे मागील भागाला जोरदार धडक दिली. या धडकेत पिकअप वाहनाचे मागील भागाचे नुकसान झाले असून यामध्ये साक्री तालुक्यातील अक्कलपाडा येथील ग्रामस्थ आपल्या परिवारासह गुजरात राज्यातील काटसवना येथे धार्मिक संमेलनाच्या कार्यक्रमाला जात होते. यावेळी दहा ते बारा जणांना हात पायाला दुखापती व मुक्कामार लागल्याने किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघातग्रस्तांना महामार्ग मदत केंद्र पोलीस विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी या अपघातातील दहा ते बारा अपघातग्रस्त प्रवाशांवरती उपचार करण्यात आले असून कोणालाही गंभीर इजा नसल्याने सर्व प्रवासी सुखरूप आहेत. तर अपघातग्रस्तांनी थोडक्यात बचावले असल्याचे सांगितले. Aamcha Maharashtra न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय नाव बाबा तुमचं?
ऋषी कार्तिक.
काय झालं?
अं, कटासवान.
कुठे जात होते तुम्ही? आणि काय झालं तुमच्या गाडीला?
ते ब्रेकरवर थोडे नरम झाले ना गाडी, ते मागे ती सनान गाडी उनी ते ठोकून दिली.
हां. बरोबर. कोणी ठोकलं तुम्हाला?
तो ड्रायव्हर गाडीवाला.
कोणती गाडी होती?
ते कोटासारखी गाडी नाही का?
ट्रक होती.
हां.
ट्रकने ठोकलं तुमच्या गाडीला.
हां.
किती लोक होते तुम्ही?
आम्ही वीस बावीस लोक आहे.
हां का? लागलं कोणा कोणाला?
बराच सात आठ दहा बारा लोक आहे.
तुम्हाला कुठं लागलं?
हे आता.
हाताला लागलं का? हां, ठीक आहे.
विनोद माताश्री सोनबाई पिताजी फवाजी पोलात गाव अक्कलपाडा.
कुठं कुठे चालले होते तुम्ही?
कटासवान.
काय घ्यायला?
संमेलन.
संमेलनाला. तर काय झालं तुमच्या गाडीला?
मागे ठोकून दिली.
लोक होते गाडीत?
आम्ही वीस बावीस जण.
वीस बावीस. तर किती लोकांना लागलंय?
लागला बटा असलं लागलं थोडं थोडं, दोन चार जणांना जास्त लागलं.
हां. किरकोळ लागलाय.
हां.
हां, ठीक.